नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल. मी वर्षा तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. सो तर आज आहे Navratri चा पहिला दिवस, रंग आहे पांढरा आणि तुम्हा सर्वांना खूप खूप Navratri च्या शुभेच्छा. सो आता ब्लॉग शूट करायला मला उशीर झाला, एडिट करायला उशीर झाला आणि म्हणून तुमच्यापर्यंत यायला उशीर झाला, यासाठी मी क्षमा मागते. आणि आपल्या दुसऱ्या चॅनलवर खूप दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते, आता डेली व्हिडिओ पडतील. सो ते सुद्धा चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर पटकीने सबस्क्राईब करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि आत्ता गावाकडे म्हणजे माझ्या सासरी घट बसवतात, पण मी इकडं पुण्याला फक्त ज्योत प्रज्वलित करते. अखंड दिवा आपल्या इकडं म्हणजे देवी पुढं समोर मांडतात आणि कलश पण मी स्थापन करते, म्हणजे करतोच आपण सगळेजण. सो त्याच्यासाठी पूर्वतयारी म्हणजेच काय, आपलं मंदिर वगैरे क्लीन करणं हे. सो मी घटस्थापना ज्या दिवशी होती सो त्या दिवशीच मी मंदिर साफसफाई करून ठेवलं होतं. आणि आत्ता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सगळीकडेच बघायला गेले ना तर खूप पाऊस पडत आहे, त्याच्यामुळं ऊन नव्हतं आणि माझ्याकडे लाकडाचं मंदिर आहे, त्याच्यामुळं वाळण्यासाठी ऊन पडलं होतं म्हणून मी धुवून ठेवलं. सो आत्ता मी आरोहीला थोडीशी मदत करायला घेतली आहे आणि मी सगळ्या वस्तू धुवून व्यवस्थित बाहेर वाळत घातलेल्या होत्या. देवपितांबरीने सगळे क्लीन केले आणि ज्या बाकीच्या मूर्त्या आहेत सो त्या दुसऱ्या ह्यांनी क्लीन केल्या. कपडे म्हणा, वस्त्र म्हणा, देवांचे हार, हे सगळंच क्लीन करून घेतलेलं होतं. आणि आरोहीला मी एक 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 वस्तू मध्ये आणून ठेवायला लावत होते, जेणेकरून मला सुद्धा पटकन होईल. आणि खरंच उशीर झाला होता आणि असं काय असेल ना सो बायकांची कामं तर उरकत नाहीतच, त्यामध्ये असं पूजा वगैरे असला तर मला सगळे व्यवस्थित आणि नीटनेटकेपणाने केलं ना सो तरच छान दिसतं. करायचे म्हणून करायचे सो असं मला करता येत नाही, त्याच्यामुळे मला खरंच उशीर झाला होता. मी सकाळपासून सगळी तयारी करत होते, पण मला शेवट 2:30-3 वाजून गेले होते मला सगळं आवरायला. आणि I think 4 वाजता माझी संपूर्ण पूजा झाली होती. आणि त्याच्यानंतर आम्ही खाली लेडीज सर्वजण खालची घटस्थापना करायची होती बिल्डिंगमधील देवीची, सो तिथंसुद्धा जायचं होतं. आणि मला थोडासा उशीर झाला होता जायला खरंच, कारण की माझी घरची आरती राहिली होती. आणि कोण कोण दुर्गा सप्तशतीचं पारायण वगैरे करतात, सो मी ह्या वर्षी पहिल्यांदा करणार आहे. सो घरची व्यवस्थित मस्त अशी पूजा केली, आरती वगैरे केलं आणि नंतर खाली गेले आणि छोटे छोटे क्लिपा घेतलेल्या होत्या. पूर्ण ब्लॉग नाही शूट करता आला, कारण की मी रांगोळी वगैरे काढली आणि पहिल्यांदाच मी अशा पद्धतीच्या समया काढल्या होत्या. सो त्यासुद्धा व्हिडिओ नंतर चॅनलला येईल. आणि असं छोटंसं मंदिर आहे आणि ते एकदम सुंदर दिसत होतं.
आणि मस्त असं सजवलं होतं, डेकोरेशन केलं होतं. सो सगळ्याजणी हेल्प करत होत्या. सो माझी रांगोळी काढीच झाली म्हणून थोडीशी शूट क्लिप घेतला एक. आणि सो फायनली आमचे घट बसून तयार झाले होते. आणि संध्याकाळी आता आरती 7 वाजता होणार होती. आणि आरती झाल्याच्या नंतर आज पहिला दिवस होता दांडिया आणि गरबा खेळायचा. आणि पावसात सुद्धा वातावरण होतं, तरीही आम्ही अर्धा एक तास खेळलो दांडिया. आणि पहिला दिवस होता, थोडंसं पाऊस जास्त यायला लागला म्हणून नंतर आम्ही घरी आलो. आणि आज मी उपवास आहोन आणि मला दोघांना असतो. आणि आज आरोहीने पण धरला होता, कारण की सगळं तिच्या आवडीचे पदार्थ होते. आणि हा पराठा बटाट्याचा उपवासाचा पराठा होता आणि शेंगदाण्याची चटणी याची रेसिपी अगोदर मी चॅनलवर अपलोड केली आहे. बघायचं तिथे जाऊन तुम्ही चेकआउट नक्की करू शकता. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज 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 चॅनलला लाईक करा, शेअर करा.